उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे नेते Harshvardhan Patil यांच्यातलं राजकीय वैर अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. निवडणुका तोंडावर असतानाच हर्षवर्धन पाटलांच्या मुलांनी थेट अजित पवारांना आव्हान दिले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा पवार विरुद्ध पाटील यांच्यातला संघर्ष पेटण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. पाहूयात त्या संदर्भातला साम टीव्हीचा Special Report. इंदापुरात पवार पाटलांचा संघर्ष पुन्हा उफाळला.
त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे.
अंकिता पाटलांचा अजित पवारांवर गंभीर आरोप. इंदापूर विधानसभेवरून पवार पाटलांमध्ये जुंपणार. महाराष्ट्राच्या राजकारणात प्रतिष्ठित घराण्यांमधील वाद नेहमीच चर्चेत राहिलाय. त्यात अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील म्हणजे राजकारणातले कट्टर वैरी अशी दोघांची ओळख. नव्वदच्या दशकात शरद पवार आणि शंकरराव पाटलांपासून सुरू झालेला वाद आता तिसऱ्या पिढीनंही पुढे चालवलाय. अजित पवारांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप Ankita Patil यांनी केलाय. तर राजवर्धन पाटील यांनी इंदापूर विधानसभेची जागा आम्हीच लढवणार असल्याचं म्हटलंय.
आम्ही तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या दो तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
हे जे काय आम्ही सगळं चालू केलेलं आहे, काही लोकांना हा गैरसमज पसरवला जातोय की आता दिल्लीमध्ये भाऊंना पद मिळालेलं आहे, विधानसभेचं काय. मी परत एकदा सगळ्यांना सांगतो की दोन हजार चोवीसची लोकसभे विधानसभेची निवडणूक आम्ही लढणार आहोत.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या दत्ता भरणे यांनी इंदापुरात हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला होता. हर्षवर्धन पाटलांच्या पराभवासाठी अजित पवारांनी इंदापुरात मेहनत घेतली होती. त्यामुळे आगामी निवडणुकीत विधानसभेला मदत मिळाली तरच लोकसभेला मदत करू अशी ठाम भूमिका अंकिता पाटलांनी घेतली. आता अजित पवार महायुतीत आल्यामुळे पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटलांना त्यांच्यासोबत काम करावं लागणार आहे. इंदापुरात अजित पवार दत्ता भरणेंना संधी देण्याच्या तयारीत आहेत. दुसरीकडे Harshvardhan Patil विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीत इंदापूरच्या जागेवरून संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जाते. इंदापूरची जागा हर्षवर्धन पाटलांना मिळाली तरी अजित पवार मदत करतील का याबाबत पाटील कुटुंबियांना संशय आहे.
नवीन जनरेशन काही बोललेली असले तर लगेच त्याला उत्तर देण्याचं काही कारण नाही. तरुण आहेत, नवीन राजकारणात आलेले, त्याच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, Harshvardhan Patil यांच्याशी आम्ही चर्चा करू.
याच संशयातून अंकिता पाटलांनी अजित पवारांवर पाठीत खंजीर खुपस
करण्यात आलेले त्याच्या
आता अंकिताताई ज्या म्हणतायत ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं. शेवटी त्यांचं वय पण खूप लहान आहे, त्याच्यामुळे कोणी पाठीत खंजीर खुपसला, लोकसभेच्या वेळी त्यांना कोण शब्द देत होतं, कोणी त्यांचे शब्द फिरवले, हे इंदापूर आणि बारामतीकरांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. त्यांनी राजकारणात नक्की यावं, त्यांचं स्वागत आहे. मात्र दादांचा अनुभव हा आपल्या वडीलकीचा अनुभव आहे. त्यावेळेस महायुतीमध्ये कुठं दुमत किंवा संभ्रम तयार होणे होईल असं वक्तव्य अंकिताताई आपण लहान बहीण म्हणून करू नये अशी आमची आपल्याला विनंती आहे.
दरम्यान इंदापूरच्या जागेवर अजित पवारांनी कायमचा दावा ठोकलाय, पण हर्षवर्धन पाटलांच्या नाराजीचं कारण शरद पवारांशी जोडलं गेलंय. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शरद पवारांनी शंकरराव पाटलांचं लोकसभेचं तिकीट कापून अजित पवारांना संधी दिली. इथूनच पवार पाटील संघर्षाची ठिणगी पडली. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये Harshvardhan Patil पुणे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते, पण अजित पवारांच्या हस्तक्षेपामुळे काँग्रेसनं तिकीट नाकारलं. काँग्रेस विरोधात अपक्ष उभं राहून Harshvardhan Patil झेडपीत विजयी झाले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये Harshvardhan Patil इंदापूरमधून विधानसभा निवडणूक लढू इच्छित होते, पण पुन्हा तिकीट कापल्यामुळे अपक्ष लढून विजयी झाले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांविरोधात दत्ता भरणे यांना बळ दिलं आणि निवडून आणलं. दरम्यान इंदापूरच्या जागेवर अजित पवारांनी कायमचा दावा ठोकलाय. हर्षवर्धन पाटलांविरोधात अजित पवारांनी नेहमीच टोकाची भूमिका घेतली.
वाटेल ते झालं तरी इंदापूरची जागा राष्ट्रवादीची सोडली जाणार नाही. भले आघाडी नाही झाली तरी बेहतर, पण नाही ऐकणार. हा अजित पवारचा शब्द आहे.
अजित पवारांनी कायमचा दावा
वाटेल ते झालं, आघाडी नाही झाली तरी बेहतर.
भाजपमध्ये आलेले Harshvardhan Patil आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
मला कायमच झोप चांगली येते. आणि माझ्या झोपेची आपण फार काळजी करता त्याबद्दल आपल्याला आभार मानतो.
मंगेश कचरेसह bureau report, Saam T V news, Indapur.